पण येणारं राजकारण हे कौतुकाचं राहिलेलं एवढं लक्षात ठेवा. या येणाऱ्या राजकारणामध्ये आपली सगळी गणी विस्कटलेली आहे, हे मान्यच करावं लागेल. तिथं एकीकडं पैशाचा महापूर आहे, तुमच्यासारखी माणसं पैसे घेऊन मतं द्यायला लागलेत, लोकशाही भ्रष्ट व्हायला लागली. त्यातून आपल्याला एक चांगल्या गोष्टीकडे जायचं आहे आणि ती गोष्ट जनताच करू शकते एवढं लक्षात ठेवा. जनता जर मनात आणली तर कोणी काय तिथं वाकडं करू शकत नाही, परंतु जनता जर भ्रष्ट झाली तर मग राज्य करणाऱ्याला आपण भ्रष्ट म्हणू शकत नाही. आज काय भारतीय जनता पक्ष जर आज राज्यात आहे, देशात पण आहे. काय झालं त्या राज्यामध्ये? निवडणूक आयोग त्यांच्या हातात आहे, ईडी त्यांच्या हातात आहे, सीबीआय त्यांच्या हातात आहे, इन्कम टॅक्स त्यांच्या डिपार्टमेंट त्यांच्या हातात आहे आणि पोलीस डिपार्टमेंट त्यांच्या हातात आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा दबाव आणून, माझ्याकडे काही ईडीची चौकशी नाही, पण आमच्यासारख्याला दबाव आणून पक्षामध्ये घेण्याचा घाऊक कार्यक्रम त्यांचा सध्या चालू आहे. आणि असे लोक तुमच्या पुढे येणार आहेत. त्याला मागच्या निवडणूक झाली, तुम्ही बघितलंय गंमत कसं झाली ते. बाहेरच्या माणसाला तुम्ही प्रचंड मताने निवडून दिला. देशामध्ये ईव्हीएमचा घोळ सध्या चालू आहे, देशामध्ये राम मंदिर चालू आहे, लक्ष्मण मंदिर बांधायचं चालू आहे, सीतामाईचं मंदिर बांधते, प्रयागराजमध्ये डुबक्या मारायचं काम चालू आहे, अनेक साधू संत जेलमध्ये चाललेत. आणि या सगळ्याचा जो मेन बिंदू आहे तो तुम्हाला विज्ञानाकडे न्यायचा यांचा कारभार नाही. तुम्हाला नेहमी अज्ञानाकडं, धर्मावर आधारित कर्मकांडाकडं तुमचं लक्ष नेण्यासाठी हा सगळ्या बीजेपीचा आटापिटा चालू आहे. धर्माधर्मामध्ये भांडणं लावायचं, जाती जातीमध्ये भांडणं लावायचं आणि आपली पोळी कसं साधवायचं, अशा प्रकारचं राज्य सध्या या देशामध्ये चालू आहे. त्यामुळे सध्या हे अदृश्य हुकुमशाही लक्षात ठेवा. ज्यावेळेला आणीबाणी म्हणतो ना, इंदिरा गांधीची आणीबाणी दिसत होती लोकांना, पेपर वाचायला का मध्ये काय कात्र नसायची, पण तो आत्ताची जी हुकुमशाही आहे ही अदृश्य नाही, दृश्य हुकुमशाही लक्षात ठेवा. पण आपल्या लोकांच्या लक्षात येत नाही. काय येत नाही? राम मंदिर बांधायला हजारो कोटी रुपये खर्च केले. तिथं प्रयागराजमध्ये परवा कुंभमेळा झाला, कोट्यावधी लोक तिथं गेले. काय केलं कुंभमेळ्यात जाऊन? अमित शहा बायकोसह डुबक्या मारला, आमचे देवेंद्र फडणवीस बायकोला घेऊन तिथं डुबक्या मारले. अशा नरेंद्र मोदी त्याला बायकोच नाही सोडून द्या, त्याने एकट्यानं डुबक्या मारल्या तिथं. म्हणजे लोकांना कसं अडाणी ठेवायचं, तुम्ही त्यांचा आदर्श घेणार ना. आमच्यासारखा एखादा मंडा भाऊ तिथं काय नसते डुबक्या मारून, तुम्ही म्हणणार हे लोक मूर्ख होते का म्हणणार. अरे तेवढी मोठी माणसं, देशाचा गृहमंत्री, देशाचा प्रधानमंत्री जर प्रयागराजमध्ये डुबक्या मारत असेल आणि त्यांचं पाप जर नष्ट होत असेल, मग आम्ही का मारू नये? ही भावना तुमच्याकडे यावं म्हणून हे सगळं त्यांचा उद्योग चालू आहे, एवढं लक्षात ठेवा. इथं मनुस्मृतीसारखी घटना आहे लोक सांगतात. काय त्या मनुस्मृतीमध्ये?
मनुस्मृतीमध्ये वर्णव्यवस्था आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, ती आपली पहिली राजघटना म्हणणारे आमच्याकडे लोक आहेत. आपली राजघटना जी आहे ते बाबासाहेब आंबेडकरची राजघटना आहे, जी सर्वांना समान न्याय देते ती आपली राजघटना आहे, ती आपण लक्षात ठेवलं पाहिजे. जाती जातीमध्ये भांडणं लावून ईव्हीएममध्ये ॲडजस्ट करून मतं मिळून सत्तेवर येणं, पक्षाचा एरियाचा वगैरे धाक दाखवून लोकांना पक्षात घेणं हे अजिबात राजकारणामध्ये मान्य नाही, एवढं लक्षात ठेवा. शेवटी आणीबाणी इंदिरा गांधी आधी लोकांनी झटक्यात पराभूत केला ना त्यांना. तसं आज जे दबलेला आवाज आहे तो आवाज आपल्याला बाहेर काढायचा आहे आणि चांगल्यासाठी करायचा आहे. कुंडामध्ये आंघोळ केल्यानंतर जर पाप नष्ट होत असेल तर तिथं प्रयागराजमध्ये किती वर्ष लोक राहतात, सगळ्या नदीमध्ये रोज डुबक्या मारणारी लोक, प्रयागराजची लोकसंख्या खूप लोक, लाखो लोकसंख्या आहे, ते का पापमुक्त होत नाहीत? तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलंय, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, मिळाली या सत्संग समर्पिता भले अंग. हे कोणी सांगितलंय? तुकाराम महाराजांनी सांगितलंय, तुम्ही आम्ही काही सांगायची गरज नाही. त्या प्रयागराजमध्ये ज्या नद्या संगम पावतात बरं का तिथं, त्या पाण्याचं सरकारी प्रयोगशाळेमध्ये तपासणी झाली. त्या सरकारी प्रयोगशाळेमध्ये त्या पाण्याचं ज्यावेळेला पृथक्करण करण्यात आलं त्यावेळेला सरकारी प्रयोगशाळेनं काय सांगितलं, ह्या पाण्यामध्ये मलमूत्र आहे, मल म्हणजे आपण टाकलेलं संडास आणि आपली केलेली लघवी, ह्याचा एवढा म्हणजे प्रमाण जास्त आहे, ते पाणी आंघोळीच्या सुद्धा लायकीचं नाही, मग पिण्याचं तर लांबच राहिलं समजून घ्या. ज्याला असं विज्ञान सांगतंय त्या विज्ञानाचा आधार घेऊन या भारतीय जनता पार्टीने लोकांना चांगलं सांगायला पाहिजे ना. तुम्ही लोकांना विज्ञानाकडे नेण्याची आपल्याला गरज आहे. आंबेडकरांनी सांगितलंय, शिका म्हणून सांगितलंय, सावित्रीबाई फुलेंनी सांगितलंय, शिकवलं मुलींना शा शाळा दिली. आपण काय करतो, सरस्वतीचं पूजन करतो. सरस्वती कोण आहे तुम्हाला माहित आहे? ब्रह्माची मुलगी आणि ब्रह्माची बायको, दोन्ही उदाहरण सांगतो तुम्हाला. तिथं त्या सरस्वतीचं काही योगदान नाही विद्येमध्ये, ज्याचं योगदान आहे सावित्रीबाई फुलेचं त्याचा फोटो मात्र आपण त्या पूजेच्या दिवशी लावत नाही आणि सरस्वतीच्या पूजेचा फोटो लावतो. हे आपल्या डोक्यातनं काढून टाकलं पाहिजे आपण. आपल्याला विद्येची देवता कोण आहे? सावित्रीबाई फुले खरी विद्येची देवता आहे, महात्मा ज्योतिबा फुले हे खरं समाजसुधारक आहेत. त्यांचे फोटो न लावता नाही त्याचे फोटो लावणं हे आपण त्याच्यापासून थोडं शिकलं पाहिजे. मध्यंतरी तुम्हाला माहीत आहे सुनीता विल्यम आणि त्यांचे तीन पायलट अंतराळामध्ये त्यांचं अंतराळ भरकटलं गेलं तिथं, म्हणजे त्याचा कंट्रोल राहिला नाही. जसं टी व्ही समोर आपलं रिमोट असते ना तसं अंतराळाचा कंट्रोल इथं बसून असते. त्या अंतराळात भरकटल्यामुळं ते पृथ्वीवरती फिरायला लागलं आणि त्या पृथ्वीवरती रोज सात फेऱ्या ते पृथ्वीवरती फिरत होतं. आणि शेवटी तिथं अमेरिकेने विचार केला तर काय केलं पाहिजे, आमच्यासारखं त्यांनी यज्ञ करा म्हणून सांगितलेलं नाही, आमच्यासारखं पूजा करा म्हणून सांगितलं नाही. प्रमोद महाजनचे माहिती आहे तुम्हाला काय झालं कोरोना झाल्यावर काय झालं, पूजा करा, यज्ञ करा, थाळ्या वाजवा, टो काय हे करा, अशा प्रकारचं अविज्ञान त्या अमेरिकेमध्ये केलेल्या लोकांनी. ॲलन मस्क नावाचा शास्त्रज्ञ आला आणि त्यांनी त्या भरकटेल्या पाया याच्यात अंतराळात तीन अंतराळ यात्री ह्या इथनं अंतराळ पाठवून दिलं आणि त्या अंतराळामध्ये तिन्ही यात्री सुखरूपणे या भारत देशा म्हणजे अमेरिकेमध्ये सुखरूपणे उतरलं. त्यांनी कुठलीही टाळ्या वाजवायचं किंवा यज्ञ करायचं काम केले नाही, हे सुद्धा आपण लक्षात गेलं पाहिजे. आणि आपल्या देशात जर भरकटलं असतं एखाद्या अंतराळानं, सगळ्या देवात पूजा, सगळ्या देवात महापूजा, नाही त्या ठिकाणी यज्ञ करा, नाही ते उद्योग आपल्याला सांगितले असते. आणि हे का सांगत नाही तुम्हाला, लोक अडाणी राहावे, तुम्ही शिकू नयेत आणि विज्ञानवादी होऊ नयेत म्हणून हे देवाचा अवडंबर आपल्या समोर आणलेलं आहे. मध्यंतरी तुम्हाला माहित आहे ना, कोणते नारायण राणेचा मुलगा निलेश का नितेश राणे, तो म्हणला वराहाची पूजा, वराह अवतार, वराह अवताराची पूजा करा म्हणून सांगितलं. मला सांगा, आपल्याकडं नऊ अवतार आहेत, त्यातले दोन तीन नमुने सांगतो तुम्हाला. एक आहे कच्छ अवतार म्हणजे कासवाचा अवतार, दुसरा आहे मत्स्य अवतार माशाचा अवतार, तिसरा आहे नरसिंह अवतार, नरसिंह म्हणजे वर डोकं सिंहाचं खाली धड यायचं, आणि चौथा अवतार आहे हे वामन अवतार, पुन्हा तो तुमचा परशुराम अवतार, कृष्ण अवतार, राम अवतार. ह्या अवताराचे कल्पना तुमच्या डोक्यामध्ये घालायचं कारण आहे. आता निलेश राणे म्हणतात की वरा अवतार साजरा करा. वरा म्हणजे काय? डुक्कर लक्षात ठेवा. मग तुम्ही काय डुकराचा पूजा करणार आहे काय तर? अरे ज्या अवतार आपल्या डोक्यात नाही तर ते हजारो वर्षापासून आमच्या डोक्यात आले तर ते सोडायला बाजूला करा आणि विज्ञान दृष्टी करा ना. असा कुठं अवतार होऊ शकतो काय? गणपतीचा अवतार, डोकं सोंड असलेलं गणपती, हत्तीचं डोकं, खाली माणसाचं डोकं. जगाच्या इतिहासात जग झाल्यापासून माणसाला दुसरं कुणाचे डोकं चालत नाही. साधा अवयव बदलायचा असेल तर आपल्याला अभ्यास करावा लागतोय, अनेक तज्ञ डॉक्टर आणावं लागते. हार्ट पे करायचं असेल अजून रिप्लेसमेंट नाही, बदलत नाही, दुसरं थोडंफार बदलण्याची प्रक्रिया सुरू झाली. जग कुठं चाललंय आणि आपण कुठं चाललोय याचा पण तुम्ही विचार केला पाहिजे. आपण आपल्या सगळ्या मुलांना शिकवलं पाहिजे आणि विज्ञानाची दृष्टी दिली पाहिजे. शुक्रवार करून मंगळवार करून जर तुमच्या मुली S P I S collector होऊ शकतील का? त्यांना अभ्यासच करावा लागते ना. मी शुक्रवारचं व्रत केलं, आमच्या मुलीला सांगितलं असं केलं आणि ती काय I S I P S होईल का तिनं? शेवटी तुम्हाला अभ्यासच करावा लागते. हे अभ्यास करू नये, नाही ती मुलं त्यांची लोक तिथं बसवावेत. मध्यंतरी तुम्ही ऐकलं असेल, एक भाजपचा प्रवक्ता तिला हायकोर्टाचे न्यायाधीश केले त्यांनी. म्हणजे ती माणसं हळूहळू असं घुसवायला लागले तर की तुमच्या समोर देव देवता याच्याशिवाय काही शिकवायचंच नाही.
शिकला की शहाणे होते माणूस. त्यामुळे शिक्षणाची प्रथा बंद करायची आणि धर्माप्रमाणे जे धर्मकर्मकांड आपल्याला सांगितले तेच तुम्ही करावं, त्याच्यामध्ये तुम्ही भरकटत राहावं, अशा प्रकारची सध्याची व्यवस्था आहे, त्याला आपण छेद दिला पाहिजे. शाहू फुले, आंबेडकर, ज्योतिबा फुले, बसवेश्वर आपण जे सांगतोय ना ते सांगतोय. निवडणुकीमध्ये तुम्ही पैसे करा. बसवेश्वराचे एक वाक्य माहिती आहे का तुम्हाला? पापी धन प्रायश्चित केलं ते सत्ता सत्पात्रके सल्लो देणं. या ही निवडणूक निवडणुकीमध्ये तुम्ही काय करताय? ते पापाचं धन घेताय ना आणि पाप्यालाच निवडून घेताय. हे प्रथा तुम्ही पहिल्यांदा बंद केलं पाहिजे. आपलं डोकं विज्ञानवादी झालं पाहिजे. प्रत्येक गोष्ट विज्ञानाच्या कसोटीवर जे उतरते ती श्रद्धा आहे, लक्षात ठेवा. जी विज्ञानाच्या कसोटीवर उतरत नाही ती अंधश्रद्धा आहे. त्यामुळे माणसाने अंधश्रद्धा न होता डोळसपणे विज्ञानवादी व्हा, त्याच्यासाठी शिका आणि आपल्या डोक्यातलं जे कर्मकांड आहे आपण सगळ्यांनी काढून टाकावं, अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. आज एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी सुभाष पाटलांनी घेतलाय, त्यानिमित्तानं सगळे मान्यवर या ठिकाणी भागातले लोक आले. येणाऱ्या निवडणुकीचा काळ आहे हे लक्षात ठेवा तुम्ही. आम्ही नेहमी सांगतो इथं बसवराज आर के पाटील हे आम्ही पूर्वीपासून मित्र राजकारण केले आणि माझा मतदारसंघ हा पूर्वी तोच होता आणि चांगल्या मताने मी रामराव सावंत निवडून इथं आले, तुम्हाला ते माहित आहे, ते काही इतिहास सांगत नाही. परंतु एक लक्षात ठेवा, ज्यावेळेला तुम्ही दोन व्हाल संघामध्ये त्याला दोघांचाही पराभव निश्चित आहे. ज्यावेळेला तुम्ही एक व्हाल त्यावेळेला एक झेडपीचा उपाध्यक्ष होऊ शकतो आणि एक पंचायत समितीचा सभापती होऊ शकतो, हे इथं आम्ही करून दाखवलेलं आहे. माझी एक आपल्याला प्रामाणिक इच्छा आहे की तुम्ही दुही करत जाऊ नका. इथं सगळ्यांनी मिळून आपला शत्रू कोण आहे बीजेपी लक्षात ठेवा. तो पण का शत्रू आपल्याला जातीवाद जास्त करायला लागला म्हणताना तो शत्रू आहे आम्हाला. जे बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक सर्वांना न्याय, हे सोडायचं आणि अमुकच माना हे जे लादायचं काम चालू आहे त्याच्या विरोधात आपल्याला ताकदीने उभं राहावं लागेल. आणि तुम्ही सगळ्यांनी शांतपणे विचार करून हे जे आपल्या डोक्यात जे धर्म कर्मकांड घालायला लागले त्याच्यापासून चार पावलं आपण लांब राहिलं पाहिजे आणि विज्ञानाची आस धरून आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त शिका आणि नोकरी किंवा ते संधी मिळतील त्या संधीचा भाग घेऊन त्याचं सोनं करावं अशा प्रकारची विनंती घेतो. आज या ठिकाणी सगळेच मान्यवर आलेले आहेत, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि बसवराजचं वारसा आज सुभाष पाटील चालू आहेत, त्यांनाही तुम्ही पाठिंबा द्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.